महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधात सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर पसरवून त्यांना जिवंत जाळण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी येवला शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून शहरात खळबळ माजली आहे. सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्रीच्या सुमारास विविध व्हॉट्सअप ग्रुप्स आणि यूट्यूब चॅनलवर काही व्हिडिओ व्हायरल झाले होते. येवला येथील ऐतिहासिक टिळक मैदानावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर काही व्यक्तींनी बेकायदेशीर जमाव जमवला होता. प्रशासनाची कोणतीही पूर्वपरवानगी न घेता या जमावाने हर्षवर्धन सपकाळ यांच्या प्रतिमेला काळे फासून त्यांचा जाहीर अपमान केला. केवळ अपमानच नव्हे, तर सपकाळ यांना जिवंत जाळू अशा प्रक्षोभक आणि जीवे मारण्याच्या धमक्याही या व्हिडिओमध्ये देण्यात आल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. या गंभीर प्रकरणानंतर काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. समीर यादवराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळाने पोलीस निरीक्षक योगेश घोरपडे यांची भेट घेऊन त्यांना लेखी निवेदन दिले. अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी कायदा हातात घेऊन लोकप्रतिनिधींना धमकावणे हे लोकशाहीला घातक आहे. सामाजिक शांतता भंग करणाऱ्या आणि अफवा पसरवणाऱ्या प्रवृत्तींवर तातडीने कठोर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी समीर देशमुख यांनी यावेळी केली. या प्रसंगी समीर देशमुख यांच्यासह बाळासाहेब मांजरे, प्रीतम पटणी, अक्षय शिंदे, अमोल पगारे आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पोलीस निरीक्षक योगेश घोरपडे यांनी तक्रार स्वीकारली असून व्हायरल व्हिडिओच्या आधारे संबंधितांची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांवर दखलपात्र गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. ॲडव्होकेट समीर देशमुख यांनी माहिती दिली.
काल दिनांक सतरा दोन दोन हजार सव्वीस रोजी येवला येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ टिळक मैदान येथे काही लोक बेकायदेशीररित्या जमाव गोळा झाला आणि त्या जमावाने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष व माजी आमदार सन्माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांच्या फोटोला, पुतळ्याला कुठल्याही प्रकारचं कारण नसताना त्यांच्याविषयी समाजामध्ये गैरसमज पसरवला, अफवा निर्माण केली, त्यांच्या पुतळ्याला जोडे मारले, काळं फासलं. इतकंच नव्हे तर त्यांचा पुतळा जाळला आणि पुतळा आज पुतळा जाळत आहोत, उद्या त्यांना जिवंत जाळू अशी धमकी काही नतद्रष्ट लोकांनी दिलेली आहे. हा महात्मा गांधीजींचा देश आहे, अशी कोणाचीही दहशत इथे खपवून घेतली जाणार नाही. या लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करावा म्हणून आज आम्ही येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फे शहर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल करण्यासाठी आलेलो आहे. सदर फिर्यादीची फिर्याद आम्ही पोलीस स्टेशनला दाखल केलेली आहे आणि त्याबाबत या संबंधितांवर कारवाई करावी, गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे.
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि service, C C T V camera fitting आणि ए एम सी. आमची खासियत, लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या Nagar Manmad road, N D C bank जवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, त्र्याण्णव बावीस शून्य शून्य एकोणचाळीस अठ्ठावन्न. तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण, स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला.